तर मुंबईच्या पावसानं पहिल्याच दिवशी मुंबई महापालिकेच्या नालेसफाईची पोलखोल केली आहे. यानंतर नालेसफाईवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली आहे. मंत्री आशिष शेलार यांनी आज मुंबई पालिका आयुक्तांची भेट घेतली. या बैठकीमध्ये नालेसफाईबाबत चर्चा झाली आहे. दरम्यान या भेटीनंतर आशिष शेलार यांनी पुन्हा एकदा ठाकरे गटावरती खापर फोडलंय. 20-25 वर्षात ठाकरेंनी काय केलं असा सवाल शेलारांनी केलाय. तर पुढील 8 दिवसात नालेसफाई पूर्ण होईल असं आश्वासनही पालिका आयुक्तांनी दिल्याचं शेलारांनी सांगितलंय.
हे सगळे प्रश्न आयुक्तांना सुद्धा आम्ही विचारले आणि याची श्वेतपत्रिका मागितली आहे. आयुक्त यांची उत्तर आम्हाला देणार हे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बरोबरीने आयुक्तांनी मान्य केलं, विविध कारणांमुळे नालेसफाई पाऊस आधी येईल, अपेक्षित वेळेच्या आधी आला म्हणून झाली नाही, ती आम्ही पुढच्या 8 दिवसात पूर्ण करू. उद्यापासून 8 दिवस रस्त्यातल्या प्रत्येक नाल्यावर साफसफाईच्या कामाला प्रशासनाला मदत करेल, मुंबईकरांना मदत करेल आणि पहारेकर म्हणून सुद्धा काम करेल. आदित्यजी, 20 वर्षात 25 वर्षात तुमचे पिताश्री आणि तुम्ही 1 लाख कोटी रुपये खर्च करून ब्रिमस्टोवर्डचा पर्जन्य जलवाहिनीचा प्रकल्प अजूनही पूर्ण का झाला नाही? आणि वॉटर आउटलेट जे आहेत हे समुद्र सपाटीच्या खाली आजही 80% आहेत आणि म्हणून समुद्राचं पाणी ते आउटलेट मुंबईकरांकडे आणतात. 1 लाख कोटी खर्च करून मुंबईतल्या पावसाच्या पाण्याचा निचरा करणारा आउटलेट समुद्र सपाटीच्या वर उद्धवजी आणि आदित्यजी तुम्ही का नाही आणलं? तिसरा सवाल आहे, 1000 कोटी रुपये खर्च झाले, मिठीत हे आता गोडबंगाल झालंय. कामाच्या MOU मिठीच्या गाळे सफाईच्या बाबतीत ज्यांच्याशी केले त्यातल्या काही व्यक्ती मृत होत्या, मृत व्यक्तींशी MOU झाली. आदित्यजींनी उद्धवजी ही किमया तुमची कुठली?